म्हणजे पहाटेचे दोन ते सहा हा जो काळ आहे तो वातदोषाचा आहे. तर ह्या काळामध्ये काय होतं, आपले जे फुफ्फुस आहेत ते जास्त ऍक्टिव्ह असतात. तर ह्या काळामध्ये फुफ्फुसाकडे रक्ताभिसरण जास्त प्रमाणामध्ये असतं. आयुर्वेदानुसार हा जो काळ आहे तो वातदोषाचा सांगितला आहे. वातदोषाचे पाच प्रकार सांगितले आहेत. त्यापैकी उदान वायू जो आहे त्याचं स्थान हे उरस्थान सांगितलं आहे. उरस्थान म्हणजे आपला जो छातीचा पिंजरा आहे, आपले जे लंग्स आहे त्या ठिकाणी सांगितलं आहे. आणि म्हणूनच रामदेव बाबा पहाटे तीन वाजता उठून बरेचसे प्राणायाम करायला प्रोत्साहित करतात. आणि ऍक्च्युली जर तुम्ही ह्या काळामध्ये जर उठला तर तुम्हाला ऑक्सिजनेटेड एअर मिळते. तर उदान वायूचं श्वासोश्वास हेच काम नसून या व्यतिरिक्त वाक प्रवृत्ती, त्यानंतर बल, वर्ण आणि स्मृती ह्या सर्वांची प्राप्ती आपल्याला होते. तर उदान वायूचं काम जर व्यवस्थित झालं तर आपल्याला बल, वर्ण, स्मृती, वाक प्रवृत्ती आपली सुधारते. आणि म्हणूनच आयुर्वेदामध्ये ब्राह्ममुहूर्ताला उठण्यास सांगितले आहे. आणि ह्या काळामध्ये केलेला अभ्यास हा चांगल्या प्रकारे लक्षात राहतो असं देखील सांगितलं आहे. ते ह्याच कारणामुळे ह्या काळामध्ये ऑक्सिजनेटेड एअर ही चांगली मुबलक प्रमाणामध्ये असते आणि आपल्या शरीरातील सर्व अवयवांना चांगल्या प्रकारे ऑक्सिजनेटेड ब्लड मिळाल्यामुळे ते त्यांचे कार्य व्यवस्थित करतात. त्यामुळे आपलं जे कॉम्प्लेक्शन आहे ते सुधारतं आणि बलप्राप्ती होते.